News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
तुला नगरला जाऊ देणार नाही, डंपरवाल्याची धमकी अंगावर शहारा आणणारी. मोटारसायकल फोडली, घरावर दगडफेक, संपूर्ण कुटुंबाला जीवाचे भय. अहिल्यानगर तालुक्यातील कापूरवाडी येथे एका किराणा टपरीवर बसलेल्या मजूर राजेंद्र हिरामण निकम यांच्यावर तेरा जून रोजी सकाळी हायवा डंपरच्या वादातून हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. राजेंद्र निकम यांच्या पान टपरीवरून जाणाऱ्या डंपरने त्यांच्या लाईट मीटरची केबल तोडल्याने नुकसान झाले. त्याबाबत विचारणा केली असता काही वेळात स्कॉर्पिओ गाडीतून आलेल्या अनिल पोपट भगत व त्यांच्या नातेवाईकांनी शिवीगाळ करत राजेंद्र यांना मारहाण केली. त्यांच्या आई, पत्नी व दोन बहिणींनाही दगड, वीट, लोखंडी रॉड व दांडक्यांनी मारहाण करण्यात आली. एका बहिणीच्या कपाळावर गंभीर दुखापत झाली. भाचा आणि लहान भावालाही जबर मारहाण करत जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या. यामध्ये राजेंद्र निकम यांचे केबल मीटर, दुकानाबाहेरची मोटरसायकल व घराचे नुकसान झाले असून आरोपींनी जातीवाचक शिवीगाळ देखील केल्याचा आरोप आहे. राजेंद्र यांनी अनिल भगत व त्यांच्या पाच नातेवाईकांविरुद्ध सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना पोलिसांना दिलेल्या जबाबात रितसर तक्रार दाखल केली आहे.
राजेंद्र हिरामन निकम, राहणार कापूरवाडी, मराठी शाळेच्या पाठीमागं. आणि माझी पानटपरी आहे उजनी पिंपळगाव रोडला, रोडच्या कडेला जे. तर मी टपरीत बसलेलो होतो. तर टपरीत बसलेला असताना वरून रोडने प असे म्हणजे त्या रोडला डबर वाहणाऱ्या गाड्या, मुरुम वा वाहणाऱ्या गाड्या येत असतात. तर त्या डायरेक्टच माझ्या टपरीला चिटकूनच येत्यात जातात तिथून. तर अनिल अनिल भगत यांची गाडी वरून आली. वरून आली आणि तिने आपल्या गा टपरीत जे मीटर आहे ना, त्या मीटरची वायर तोडी देणे, त्याला गुंतून अशी कॅबिनला गुंतून पुढं गेली. पुढं गेली आणि ती वायर तुटली. तुटली म्हणून मी टपरीतून बाहेर आलो आणि त्या डायव्हरला म्हणलं, बा ते तुझ्या डंपरने माझी वायर तुटली म्हणलं, तुला काय दिसत नाही का ती वायर? तू मग पाहता नाही आली का म्हणलं, पाहून चालता नाही येत का? तर ते मला काय म्हणला की ब मी मालकाला फोन लावतो, तुमचं काय असेल ती बघून घ्या. तर मी परत दोन शब्द बोलून आणि टपरीत येऊन बसलो. टपरीत येऊन बसलो तो पाच मिनटात लगेच ते मालक आला गाडीचा. गाडीचा मालक आला आणि लगेच गाडीतून उतरला. गाडीतून उतरला तर लगेच मला म्हणला, काय झालं रे, काय झालं? तर मी म्हणलो, तुमच्या गाडीने म्हणलं वायर तोडी म्हणलं. वायर तोडी तर ते म्हणला, आमच्या गाड्या रोजच इथून चला त्यात येत्या जातात म्हणले, मग काय आम्ही काय ठेका घेतला का?
तुमच्या वायरीचा. उद्या तर म्हणले आज वायर तोडी, उद्या तुमच्यावर बी आम्ही गाडी घालू शकतो किंवा तुम्हाला टायराखाली बी घेऊ शकतो. तर मी म्हणलो कसं काय घेता म्हणलं तुम्ही. ते म्हणले कसं काय घेतो दाखवू का तुला. लगेच माझ्याकडे आले आणि लगेच माझ्या गचुंडं धरलं. गचुंडं धरून वडायला लागले. वडायला लागले आणि दोन कानफडीत वाजवली. तर मी असं गचुंडं सोडायला लागलो तर ती मला बाहेरून वाढायचं आणि मी आतमध्ये वाढायचो. त्याच टायमाला त्याला माझ्या दुकानाची कडी वडाताडमध्ये लागली. त्याला त्याला लागली का ते त्याने लगेच मला म्हणला का तूच मारलं मला. मी म्हणलो मी मारलेलं नाही, ही कडी लागलेली आहे तुम्हाला. तर ते वडाताडीमध्ये लगेच त्याने काय केलं, लगेच मुलांना त्याच्या प भावाला फोन लावला. तर तो जो होता ना ते अनिल भगत आणि त्यांच्याबरोबर वडील पोपट भगत हे दोघं होते. हे दोघं मला ओढताड करायला लागले. ओढताड करायला लागले का तर लगेच माझी जी बहीण आहे का ती बहिणीने ह्या माझ्यापाशी आले मला सोडवायला. सोडवायला आले का तर त्याला वाटले बुवा हे सगळेच आले. त्याने लगेच त्याच्या भावाला फोन लावला. त्याच्या भावाला फोन लावला तर ते म्हणला का पोरं घेऊन ये इथं. पोरं घेऊन ये म्हणलं तर लगेच ते पोरं आले. आले लगेच आम्हाला शिवीगाळ करायला लागले अशी जातीवादीवरून. बिलं लयच माजले तिथं यांच्याकडे बघावंच लागेल असे करायला लागले. आणि लगेच लोखंडी असे रॉड होते, रॉड आणि तलवारी होते त्यांच्यापाशी. त्यांनी लगेच माझ्या म्हणजे मला बी हाणलं आणि माझ्या ज्या बहिणी आहेत ना त्या बहिणीला बी हाणमार चालू केली त्यांनी. त्याच्यात चालू केलं तर ते एक माझी बहीण आहे अनिता गैनी जाधव, हिला अनिल अनिल भगतनी डायरेक्ट तलवारीचा असा हे होतं हे पानासारखं ती इथं टाकलं डोक्यात आणि वडाताड करायची. दुसरं परत असे म्हणजे वडाताड करून खाली पाडायचे आणि हाणमारशा करायचे.
तर तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी एकच आहे साहेब, आम्ही त्या दिवच्या धरून इथं ॲडमिट येतो. आम्ही ती केस दिली बी, पण त्यांना काही अजून अटक केलेलं नाही. त्याच्यामुळं आम्हाला व्यवस्थित योग्यशीर आम्हाला त्याचा न्याय भेटायला पाहिजे आणि त्यांना अटक व्हायला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. आणि त्यांनी आम्हाला जातीवादीवरून शिवीगाळा बी केलेली आहे आणि जीवे मारण्याची बी धमकी दिलेली आहे. याचा पूर्णपणे आम्हाला त्याचा न्याय पाहिजे ना, आम्हाला त्याचा ही पाहिजे.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.